नमस्कार, आपण सर्वजण मला ओळखता. मी ज्योतिष आहे, वास्तुतज्ञ आहे, न्यूमरोलॉजर आहे. लगातार मी आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करत असते. आज व्हिडिओ सुरू करायच्या आधी आपल्या सगळ्यांना एक प्रश्न विचारते. आपल्याला जीवन जगण्यासाठी आणि आपल्याला मान सन्मान मिळण्यासाठी सगळ्यात जास्त या जगामध्ये काय गोष्ट असायला पाहिजे आपल्याकडे? म्हणजे आपण म्हणतो ना की ती गोष्ट तुमच्याकडे आहे तरच तुम्हाला लोक वावा करतात. सगळ्यात मोठी गोष्ट काय आहे जीवन जगण्यासाठी, काय असू शकते? मला माहिती आहे तुमचं पण उत्तर हेच येणार आहे या प्रश्नावरती की मॅडम पैसा. म्हणतात ना, जीवन जगण्यासाठी पैसा सगळ्यात मोठी गोष्ट आहे. कारण बघा, पैसा असेल तर लोक तुम्हाला ओळखतात, वावा करतात तुमची. तुमच्याकडे काहीच नसेल तर तुम्हाला कोणीच व्हॅल्यू देत नाही. आजकाल आपले स्वतःचे मुलं सुद्धा काय आहे तुमच्याकडे, तुम्ही काय देता, असे सुद्धा आईबाबांना बोलून जातात. आज मी सुख समृद्धी वैभव याविषयीच बोलणार आहे. मी नेहमी लगातार आपल्या चॅनलवर सगळ्यात जास्त लक्ष्मी मातेचीच रेमेडी आपल्या सगळ्यांना देत असते. आणि मला असं वाटतं जीवन जगायला रोटी, कपडा, मकान या तीन गोष्टी व्यवस्थित जर असल्या तर बाकी गोष्टी कशाही हँडल होतात. पण शेवटी तुम्ही तुमच्या तकदीराने आणि कर्माने खात असता. म्हणतात ना, तुमचे कर्म जर चांगले असेल ना तर नवग्रहही सुद्धा तुमच्यावर काम करतात. पण तुमचे कर्म जेवढे तुम्ही चांगले केले आणि तो पुरवठा आहे तो खतम झाला ना, मग वाईट दिवस सुरू झाले. मग लोक म्हणतात शनी चांगला नाही, शनी लागलाय, शनी भगवान खूप चांगले आहे, सत्याचे देवता आहे. म्हणतात ना, जिथे शनी आहे तिथे लक्ष्मी टिकत नाही आणि जिथे लक्ष्मी आहे तिथे शनी टिकत नाही. आता मी छोटीशी कहाणी पण सांगते आपल्या सगळ्यांना. जसं ब्रह्म भगवानांना विचारलं गेलं होतं लक्ष्मी मातेनी आणि शनी भगवानांनी की आमच्या दोघांमध्ये कोण सगळ्यात जास्त श्रेष्ठ आहे. ब्रह्म भगवान खूप जास्त विचारात पडले. त्यांना असं वाटलं लक्ष्मीला जर म्हटलं तर शनीला राग येईल, शनी तर क्रोधित आहे, काय करून टाकतील ह्या सृष्टीवरती. आणि म्हणजे जसं लक्ष्मीला म्हटलं की शनी भगवान चांगले आहे तर लक्ष्मी काय करेल, कारण घर चालवण्यासाठी चालनहर्ता तर लक्ष्मीच आहे, काय करावं. मग ब्रह्म भगवानांनी म्हटलं मला एक दिवसाचा तुम्ही टाइम द्या. ब्रह्म भगवानांनी टाइम घेतला आणि दोघांनाही दुसऱ्या दिवशी समोर बसवलं आणि सांगितलं, बघा तुम्ही दोघंही श्रेष्ठ आहात म्हणे. शनी भगवान कर्माचे देवता आहे आणि लक्ष्मी माता जिथं स्वच्छता वाणी चांगली आहे तिथंच विराजमान करत असते. मग ब्रह्म भगवान म्हणाले की लक्ष्मी घरात येताना चांगली आणि शनी जाताना चांगला. म्हणतात ना ज्योतिष लोक, तुमचा शनी आता निघता निघताय, तुमची साडेसाती निघून गेली की व्यवस्थित होईल, सगळं होईल, कर्म चांगले करा, विचार चांगले ठेवा. आणि लक्ष्मी माता संध्याकाळी घरात आगमन होताना चांगली आहे आणि शनी भगवान जाताना चांगले आहे. म्हणून म्हणतात की जिथे शनी आहे तिथे लक्ष्मी थांबणार नाही आणि जिथे लक्ष्मी आहे तिथे शनी भगवान येणार नाही. म्हणून आज आपण एक असा उपाय बघणार आहे, विष्णू म्हणजे विष्णू भगवान आणि लक्ष्मी मातेचा उपाय बघणार आहे.
तुम्हाला जर असं वाटतं की लक्ष्मी माता माझ्या घरात स्थिर राहिली पाहिजे, धनधान्यांनी माझं घर भरलेलं असावं, तर पहिले तर विष्णू भगवानांचं रोज स्मरण करणं सुरू करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राची चॅन्टिंग ज्या घरामध्ये अन्नाचा पुरवठा नसतो, ज्या घरामध्ये दरिद्रता असते, पैसा कधीही चणचण असते की रडावं लागतं, आम्हाला पैसा मिळत नाही, आम्हाला हे मिळत नाही, आम्हाला ते मिळत नाही, झुरावं लागतं, घरची लक्ष्मी नाराज राहते, तर घरातल्या कोणत्याही एका स्त्रीनी हा उपाय करायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमःचा दिवसभर चॅन्टिंग करायची. आपल्या घरामध्ये, देवघरामध्ये विष्णू भगवान लेटलेले आणि लक्ष्मी माता पाय चेपत आहे असा फोटो ठेवायचा आणि या फोटोसमोर रोज तुपाचा दिवा लावून संध्याकाळच्या टाइमला घराच्या खिडक्या दरवाजे खुले ठेवून तुम्हाला श्री सुक्तमचं पाठ करायचं आहे. श्री म्हणजे लक्ष्मी, सुक्तम म्हणजे विष्णू आणि लक्ष्मी मातेचं हे पाठ जेव्हा तुम्ही करणार तुम्हाला खूप चांगले रिझल्ट दिसतील. रोज करा, झोपायच्या आधी होत असेल तर हा उपाय तुम्ही करत असेल तर सगळ्यात चांगला आहे. आणि तुम्ही जेव्हा करणार तुम्हाला तुमच्या घरामध्ये तुमचा बिझनेस असेल, आवक नाही आहे, कोणतीही गोष्ट असो, नोकरी असेल, तुम्हाला रिझल्ट दिसतील. पण प्लस एक लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही विष्णू भगवानांचं स्मरण करसाल त्यानंतरच तुम्हाला लक्ष्मी मातेचे स्मरण करायचं आहे. आणि लक्षात घ्या, होईल तसं गरिबांना म्हणा या गरजमंदूंची मदत करत राहा. जेव्हा आपण करतो तेव्हाच आपल्याला ईश्वर पावन होत असतो. मला असं वाटतं, मी नेहमी आपल्याला सांगत असते प्रॅक्टिकली की अध्यात्म पण करा, अध्यात्म पण करा, Astrology बघा वगैरे, काहीच हरकत नाही, पण तुम्ही कर्माला पण भिणं सुरू करा. मी कर्माला खरंच खूप मानते आणि मला भीती वाटते. मला असं वाटतं की मी आज हे काही वाईट केलं तर उद्या माझ्यासोबतही हे घडणार आहे. म्हणतात ना, घुमून फिरून ते आपल्याजवळ येत असतं. मग याच प्रकारे जेव्हा तुम्ही असे पण उपाय करता तर कधीही कर्माला, शनी भगवानांना आठवण करायचं, तुम्हाला तुमचं उत्तर मिळून जाईल. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ कसे वाटतात आपल्या सगळ्यांना मला शेअर करत चला. तुम्ही तुमचे काय फीडबॅक आहे कमेंट बॉक्समध्ये लिहा. जसं वेळ मिळेल तसं मी आपल्या सगळ्यांना रिप्लाय देण्याचा प्रयत्न करत असते. आणि परत एक वेळा सांगते, खूप जण मला लगातार मेसेज करतात की मॅडम तुमच्याशी बोलायचं आहे. तुम्हाला अपॉइंटमेंट आधी बुक करावं लागतं आणि ऑन कॉलवरची मिळेल तुम्हाला, फेस टू फेस पण मिळेल. जसं वास्तूविषयी लोक मला प्रश्न करतात की आमचं किचन इथे आहे, असं आहे, तर तुम्ही माझी वास्तू व्हिजिट घेऊ शकता. कारण मी व्हिजिट घेते तसं नाही सांगू शकत. आणि जसं जमेल तसं आपल्या चॅनलवरती व्हिडिओसुद्धा आहेत, ते पण बघत चला. आता काही लोकांना नाही शक्य आहे माझ्यापर्यंत पोहोचणं, तर आपल्या चॅनलचे व्हिडिओ ज्यांना गरज आहे तुमच्या जवळच्यांना, त्यांना पण सेंड करत चला.